प्रथम आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागणार आहे. नारी शक्तीच्या ॲपचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो. त्यानंतर आपल्याला हे ॲप विविध ज्या काही परमिशन विचारेल ते आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतर स्क्रोल करून आपल्याला डनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्या काही महिला आहेत त्यांचा मोबाईल नंबर आपल्याला येथे टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर आता आपण येथे टाकून घेऊया. त्यानंतर ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे. ज्या काही ह्या टर्म्स आहेत त्या एकदा वाचून घ्यायच्या आणि त्याला जी हवी ती परवानगी आपल्याला देऊन नंतर स्वीकारा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे ॲप्लिकेशन आपल्याला प्रोसीड हे करायचं आहे. आपण इथे आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन या पर्यायावरती क्लिक करूया.
ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावरती आपल्याला येथे क्लिक करायचं आहे.
पहिल्यांदाच ह्या ॲपवरती आल्यामुळे आपल्याला आपली स्वतःची जी काही माहिती आहे ती भरण्यासाठी येथे विचारत आहे, ती माहिती आपल्याला येथे भरावी लागणार आहे.
त्या कारणाने तर आपण जो काही पहिला जो पर्याय आहे सामान्य महिला या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. तर ही सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आता आपली प्रोफाईल या ॲपवरती तयार झालेली आहे.
आपल्याला ॲपच्या डाव्या बाजूला नारी शक्ती दूत असा एक पर्याय दिसत असेल तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पर्याय दिसण्यास सुरुवात झालेली असेल तर आता त्यानंतर आपल्याला हे ॲप आपल्या लोकेशनची परवानगी मागते, तर ही लोकेशनची परवानगी आपल्याला येथे येथे महिलेचं संपूर्ण नाव, पत्ता हे आपल्याला इथे डिटेल्स एक एक करून हे फिलअप करायचे आहे. पतीचे नाव टाकल्यानंतर आता आपल्याला महिलेचा जन्मदिनांक हा निवडायचा आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे संपूर्ण माहिती विचारली जाते. सर्वप्रथम महिलेचा जन्मसाल आपल्याला निवडायचा आहे. जन्मसाल निवडल्यानंतर जन्मतारीख येथे टाकल्यानंतर आता आपल्याला अर्जदाराचे जन्माच्या ठिकाणाची माहिती द्यायची आहे. म्हणजे बर्थ सर्टिफिकेटवरील किंवा जे आपली दाखल्यावरील असेल ते आपल्याला इथे डिटेल्स भरायचे आहे. जन्म ठिकाण आहे ते निवडायचं आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये महिलेचा जन्म झाला आहे तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर गाव कोणतं आणि शहर कोणतं होतं तो निवडायचा आहे. त्यानंतर येथे पिनकोड एक एंटर करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला संपूर्ण जो आहे पत्ता टाकाय त्याचे डिटेल्स आपण वरती दिला आहे. पत्ता हा महिलेच्या पतीकडील पत्ता आपल्याला टाकायचा आहे किंवा सध्या जिथे रहिवासी असतील तिथला हा पत्ता आपल्याला टाकायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर आता आपल्याला पुढील जी माहिती आहे ती भरायची आहे, ती बघूया आपण. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का? तर आता जर घेत असेल, संजय गांधी निराधार असेल, श्रावण बाळ योजना असेल तर त्यातून जर लाभ घेत असेल तर इथे ते आपल्याला तो पर्याय निवडायचा आहे, होय किंवा नाही मध्ये. आता इथे सदर महिला लाभ घेत नाही म्हणून नाही हा पर्याय निवडला आहे, त्यामुळे आता पुढला जो पर्याय विभागनिहाय योजना हा बंद झाला आहे. त्यानंतर सदर महिलेची वैवाहिक स्थिती ही टाकायची आहे. अविवाहित महिलांनाही घरातील एका अविवाहित महिलेला लाभ मिळणार आहे, त्याकरता अविवाहित असेल तर अविवाहितवर पर्यायावरती क्लिक करा. विवाहित असेल तर विवाहितवरती, विधवा, परित्यक्त, निराधार, घटस्फोटित यापैकी जो पर्याय महिलेला लागू होत असेल त्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सदरची महिला आता विवाहित आहे म्हणून विवाहित हा पर्याय मी निवडत आहे. त्यानंतर आता आपल्याला जे काय आहे बँक खात्याचे संपूर्ण डिटेल्स आता इथे आपल्याला भरायचे आहे. तर इथे विचारलं आहे बँकेचे नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक, I F C code असे पर्याय आपल्याला विचारले आहे. तर बऱ्याच महिलांचा प्रश्न येत असतो की जॉईंट बँक अकाउंट चालेल का, तर याचं सरळ उत्तर नाही असं आहे, कारण की महाडीबीटी मार्फत हा पैसे आपल्याला येत असतात डायरेक्ट अकाउंटवरती. जर जॉईंट अकाउंट असेल तर तिथे नावं मॅच होत नाही, दोघांची नावं दाखवले जातात, त्यामुळे जॉईंट अकाउंट कोणी वापरू नका, डायरेक्ट आपलं स्वतःचं वैयक्तिक अकाउंट इथे वापरायचे आहे आणि सर्व डिटेल्स भरायचे आहेत. आपला जो काही आधार क्रमांक आहे तो बँक खात्याला जोडलेला आहे का, नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करावा लागणार, म्हणजे अगोदर जोडून घ्यावा लागणार आहे, त्यानंतरच आपल्याला येथे पुढची प्रोसेस ही होणार आहे. त्याकरता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर होय पर्यायावरती येथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता ही जी काही खालील कागदपत्र सांगितले, आधार कार्ड, आदिवास किंवा जन्म प्रमाणपत्र हे जोडायचं आहे. त्यानंतर जो काही हमीपत्र आहे जे आपल्याला मोबाईल स्क्रीनवरती दिसत असेल तर ते हमीपत्र आपण डाउनलोड करून त्याची प्रिंट काढायची आहे, ते डिटेल्स भरायचे आहे, सही करायची आहे आणि ते येथे येऊन आपल्याला एक एक अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर बँक पासबुकचं जे काही फ्रंट पेज असतं ते बँक पासबुकचं फ्रंट पेजचीही इथं आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो आपल्याला जो आहे तो येथे अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर खाली हे डिक्लेरेशन दिलेलं आहे, accept all terms and condition, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, माहिती जतन करायची आहे. माहिती जतन केल्यानंतर आपल्यासमोर फॉर्मचा एक कोड जनरेट होईल, ज्याचे आपल्याला ट्रॅकिंग करता येईल असा कोड आपल्याला जनरेट होईल किंवा जो नाही रेफरन्स नंबर आहे तो जनरेट होईल, तो आपल्याला पुढील जी काही फॉर्मची प्रोसेस कुठपर्यंत आली ट्रॅकिंग करण्याला तो मदत करेल. तर